चूल आणि मूल या बंधनातून मुक्त होऊन स्त्रिया घराबाहेर पडल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करू लागल्या, कर्तृत्व गाजवू लागल्या. असं असलं तरी याच स्त्रियांना आजपर्यंत रात्रीच्या वेळी कामावर जाण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. त्यांना हे स्वातंत्र्य मिळावं यासाठी goa सरकारनं क्रांतिकारी पाऊल उचललंय. यामुळे आता गोव्यात रात्रीच्या शिफ्टला म्हणजे रात्री सात ते सकाळी सहा वाजेपर्यंत कंपनीत किंवा कारखान्यात कामाला जाता येणार आहे. goa सरकारनं कारखाना कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलम सहासष्टमध्ये सुधारणा केली आहे. यात लेखी संमती घेऊन कंपन्या महिला कर्मचाऱ्यांना रात्रीच्या शिफ्टला कामावर बोलवू शकतात. जी महिला संमती देत नसेल तिला बळजबरी कामावर येण्याची सक्ती करू नये असं या सुधारित कायद्यात स्पष्ट करण्यात आलंय. ज्या महिलांची रात्रीच्या शिफ्टवर काम करण्याची इच्छा आहे त्यांना सुरक्षित घरी पोहोचवण्याची जबाबदारी संबंधित कंपनीची असेल. तशी व्यवस्था नसल्यास संबंधित कंपनीला महिलांना रात्री कामावर बोलवता येणार नाही. तसंच ज्या विभागात रात्री महिला काम करणार आहेत त्या विभागात सी सी टी व्ही कॅमेरे लावणं बंधनकारक राहील. शिवाय कामाच्या ठिकाणी महिलांना कुठलाच त्रास होणार नाही असं सुरक्षित आणि आदरयुक्त वातावरण निर्माण करणं ही कंपनीच्या व्यवस्थापनाची जबाबदारी असेल असं देखील या सुधारित कायद्यात स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळंच चूल आणि मूल या बंधनातून मुक्त होऊन दिवसा कामासाठी बाहेर पडणाऱ्या महिला आता रात्रीच्या देखील कामासाठी बाहेर पडू शकणार आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.